नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या मुलांसाठी उत्कृष्ट शाळा कशी निवडावी याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. आपण जेव्हा मुलाला शाळेच्या ॲडमिशनसाठी जातो त्यावेळी तिथे भरपूर सारे लोभक असे पर्याय आपल्याला सांगितले जातात, परंतु त्यातले काही ठराविक गोष्टी तपासून पाहणं गरजेचं आहे. काही बारीक सारीक बाबी जाणून घेणं गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याबद्दलच सविस्तर माहिती पाहूया, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा. सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या विकासातील असेच भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहू शकता, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला लाईक, कमेंट, शेअर करा. चांगल्या शाळेत मुलांना प्रवेश मिळवणं हा पालकांसमोर मोठा प्रश्न असतो. सध्याच्या काळात तर ॲडमिशन म्हटलं की पालकांनाच घाबरायला होतं. अगदी नर्सरीच्या मुलाला ॲडमिशन घ्यायचं असेल तरी मोठी प्रोसेसला त्यांना सामोरे जावं लागतं. परंतु दुर्दैवाने सध्याच्या शाळा धंदेवाईक आहेत. त्यांना संयोजन आणि व्यवस्थापन अशा प्रकारची असते की त्यात कल्पने आणि वैयक्तिक निर्णयाला जास्त वावच नसतो. आपण कोण आहोत आणि आपल्याला काय करायचं आहे याची जाणीव निर्माण करण्याचं ठिकाण सध्याच्या काळात तरी शाळा राहिलेलं नाही हे सत्य आहे. त्यामुळे योग्य ती शाळा आपण निवडणं गरजेचं आहे. शिकणं ही नैसर्गिक क्रिया आहे आणि शिकण्याची आवड ही सामान्य गोष्ट आणि शिकण्याचा वेळ ही काळाची गरज आहे. या गोष्टींना शाळेनं महत्त्व द्यायला हवं. उत्तरापेक्षा प्रश्न विचारण्याला महत्त्व असणारं हवं. वास्तवापेक्षा कल्पनेला महत्त्व देणारं, नियमांपेक्षा व्यक्तीला महत्त्व देणारं आणि ठराविक कामगिरी करून दाखवण्यापेक्षा उत्कृष्टतेला महत्त्व देणाऱ्या शाळा आपल्याला पाल्यासाठी निवडणं गरजेचं असतं. शिक्षक सुपीक जमिनीत बी पेरणाऱ्या माळ्यासारखे असतात. एका विद्यार्थी शाळा आणि कॉलेजमध्ये साधारण आयुष्यभरात 25,000 तास घालवतो. त्यामुळे त्यांना चांगलं शिकवता येणं, शिक्षणावरती प्रेम असणारं, जे मुलांची सद्गुणांची वाढ करू शकतील अशा शिक्षकांची नियुक्ती असणारी शाळा निवडा. बऱ्याच वेळा पालक शाळेतील शिक्षक कसे आहेत यापेक्षा शाळेतील अभ्यासक्रम, शाळेतील वातावरण, ॲम्युनिटीज या गोष्टीकडे लक्ष देतात आणि ती शाळा निवडतात. परंतु या गोष्टीसोबतच तेथील शिक्षक कसे आहेत ही गोष्टही महत्त्वाची आहे. लहान मुलांना पहिल्यांदा शाळेत घालण्यानंतर बरीचशी मुलं पहिल्यांदा घरापासून किंवा आईबाबांपासून वेगळी झालेली असतात. अशा वेळी त्यांना भावनिक आधाराची गरज असते. मग त्या शाळेतील शिक्षक त्याच्याकडे बघतील का? आम्ही घरी जशी त्याची काळजी घेतो तशी ते शिक्षक घेतील का? याही गोष्टीचा विचार करणं गरजेचं असतं. शिक्षक आणि इतर कर्मचारी मुलांसोबत योग्य पद्धतीने वागत असावे. अभ्यास, शिस्त याबाबतीत काटेकोर असावे हे देखील महत्त्वाचं आहे. तुम्ही मुलांना ज्या शाळेत घालणार असाल त्या शाळेमध्ये प्रगती कशी मोजली जाते हे देखील महत्त्वाचं आहे. नुसत्या चाचणी परीक्षेच्या मार्कावरती प्रगती ठरवतात की मुलांच्या चित्रकला, संगीत, खेळ, इतर कौशल्य गुणांचाही विचार केला जातो. मार्कांवरून मुलांच्या योग्यतेची कल्पना केली जाते की मुलाला कशात कमी पडतोय आणि कशात जास्त आहे हे शिक्षक समजून घेतात. त्या गुणांना वाव किंवा ज्या गोष्टी कमी आहेत त्यासाठी प्रोत्साहन देतात हे देखील तपासून पाहणं गरजेचं आहे.
काही मुलांना शाळेमध्ये इतर मुलांशी, शिक्षकांशी जुळवून घेण्यासाठी थोडासा वेळ लागतो. तर अशा वेळी नवीन जागा, नवीन व्यक्ती, नवीन नियम, नवीन नित्यक्रम या गोष्टीमुळे अशा मुलांमध्ये जास्त गोंधळ आणि समस्या निर्माण होऊ शकतात. अशा वेळी शाळेतील कर्मचारी, शिक्षक त्या मुलाला समजावून घेण्यासाठी प्रयत्न करणारे असायला हवे. अशा मुलांसाठी जास्त तयारीची, मदतीची गरज असते. त्यामुळे पालकांसोबत शाळेनेही ती जबाबदारी घेणं तेवढंच गरजेचं असतं. मुलांना एकत्र गटामध्ये काम, अभ्यास करण्याची सवय लावणं, शाळा व शाळाबाह्य कार्यक्रमांची आखणी करणं, त्याचं नियोजन करणं, त्या गोष्टी अंमलात आणणं हे देखील त्या शाळेमध्ये असायला हवं. तरच पुढे चालून त्या मुलांमध्ये सामाजिक विकास होऊ शकतो. मुलांना अभ्यासामध्ये रुची निर्माण करणं आणि ती टिकवणं हे शिक्षकाचं काम आणि जबाबदारी आहे. त्यामुळे या गोष्टींमध्ये पालकांनी आणि शिक्षकांनी एकमेकांच्या संपर्कात राहून योग्य त्या पद्धतीने गृहपाठ, अभ्यास, नियमित कामे पूर्ण करत आहे की नाही याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्यामुळे शाळा ही पालकांसोबत इंटरॅक्टिव्ह आहे की नाही ही गोष्टही तेवढीच महत्त्वाची आहे. शिक्षणाच्या प्रक्रियेमध्ये मुलांच्या प्रयत्नांचं कौतुक हे शाळा आणि पालक या दोघांकडूनही केलं हवं. यामुळे मुलांना प्रयत्न करण्याची, शिकण्याची उत्सुकता जास्त वाटते. लहान मुलांना त्यांच्या गृहपाठ पूर्ण करण्याच्या बाबतीत पालक आणि शाळा या दोघांनीही आग्रही असायला हवं, तरच मुलांना जिद्द, चिकाटी, नियमितपणा या गोष्टींची सवय लागेल. आपल्या पाल्यासाठी या सगळ्या बाबींचा विचार करून मगच शाळा निवडणं गरजेचं आहे. निवडलेली शाळा ही आपल्या मुलालाही आवडायला हवी, तरच त्याला तिथे जाणं, शिकणं आवडेल. मुलांना शाळेमध्ये जर काही अडचणी असतील तर त्या स्पष्टपणे त्यांनी सांगायला हव्या आणि पालकांनी त्या सोडवण्यासाठी मदत करणं, शिक्षकांशी संपर्क साधून त्यामध्ये योग्य तो तोडगा काढणंही गरजेचं आहे. तरच शिक्षण ही प्रक्रिया आपल्या मुलाला आवडेल आणि ती अधिक सोपी जायला मदत होईल. या सगळ्या बाबींचा विचार करून योग्य ती शाळा आपण आपल्या पाल्यासाठी निवडली तर निश्चितच अभ्यास, कला, संगीत, खेळ अशा वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये मुलांना रुची निर्माण होण्यासाठी मदत होईल आणि पुढे चालून योग्य ते क्षेत्र निवडण्यासाठी मुलांना प्रोत्साहन मिळायला, प्रगती होण्यासाठी आणि एकंदरच मूल यशस्वी होण्यासाठी योग्य ती दिशा मिळायलाही मदत होईल. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल आणि शाळा कशी निवडावी याबद्दलचीही एक कल्पना आपल्याला आलीच असेल. त्यासोबतच लहान मुलांचं शाळेत जाण्याचे योग्य वय काय असायला हवं याबद्दलचाही सविस्तर व्हिडिओ आपण सुजान संगोपन या चॅनलवर पाहू शकता. त्यासोबतच बाळाच्या विकासातील आणखीनही भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज आपण सुजान संगोपन या चॅनलवर पाहू शकता. त्यामुळे चॅनलला एकदा नक्की भेट द्या. हे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले, मदत करणारे ठरले तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायलाही विसरू नका. परत भेटूया नवीन आणि अशाच उपयुक्त माहितीसह. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.